राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कृषी मंत्र्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन. असंवेदनशील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सांगली ग्रामीण जिल्हा व शहर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करून जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी बोलताना महिला शहर जिल्हा अध्यक्षा संगीता हरगे म्हणाल्या की महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या तीनही पक्षांनी सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या आश्वासनाची पूर्तता करण्यास सरकार स्पष्टपणे नकार देते. या संवेदनशीलपणावर कळस म्हणून महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे लोकशाहीच्या पवित्र सभागृहात म्हणजेच विधिमंडळात ऑनलाईन जुगार खेळतानाचं चित्र सबंध महाराष्ट्रानं बघितलंय. सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे म्हणाले की शेतकऱ्यांच्या प्रश्नाप्रती इतके निष्काळजी असलेले कृषी मंत्री आपल्या महाराष्ट्राला नकोच. माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्याच भाषेत ओसाड गावची पाटीलकी सोडून शेतकऱ्यांवर उपकार करावेत. यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता अभिजित हरगे, सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अय्यूब बारगीर, कामगार जिल्हा अध्यक्ष विनायक हेगडे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, महिला जिल्हा उपाध्यक्ष रुपालीताई घुमटे, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदाताई माळी, युवक जिल्हा उपाध्यक्ष पप्पू कोळेकर, युवक उपाध्यक्ष अक्षय अलकुंटे, युवक जिल्हा उपाध्यक्ष अक्षय गायकवाड, शीतल खाडे, राजू पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षांच्या वतीने आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता आज शेतकऱ्यांचे हवालदिल झालेले आहेत. आजच एक बातमी वाचली, एका शेतकऱ्यांनी पुतण्याला फोन करून सांगितलं की मी कर्जबाजारी आहे आणि आत्महत्या करत आहे. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली असताना आमचे कृषी मंत्री विधान भवनात, ज्या भवनात महाराष्ट्र राज्याचं अखंड भविष्य निर्माण करण्याचं एक ताकद त्या विधान भवनात आहे, तर अशा विधान भवनात हे महाशय रम्मीचा खेळ खेळत आहेत. यांना कृषी ज्याच्यावर आपण जगतो त्या शेतकऱ्यांचं कोणतंही देणं घेणं राहिलेलं नाही. संजय शिरसाट सारखे आमदार हॉटेलमध्ये पैसे घेत आहेत. त्याचबरोबर विधान भवनात ज्यांनी मारामारी केली त्यांची आज मिरवणूक काढली जाते. तर हे सर्व जे काही चाललंय महाराष्ट्रात, हे महाराष्ट्राचे अपयशी ठरलेले मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, त्याचबरोबर भाजप सरकार, येणारा महाराष्ट्राचा दिवस हा नक्कीच चांगला नसणार आहे यांच्या या कार्यकालातून समोर येत आहे. तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने आम्ही राजीनाम्याची मागणी आज कलेक्टर साहेबांकडे करत.